यानंतर बातमी गडचिरोलीमधून. गडचिरोलीतील बसमधील अश्लील व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी ट्रॅव्हल्स कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्याचबरोबर बसमधल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची हार्ड डिस्क आणि या चौघांचे मोबाईल जप्त करण्यात आलेत. गडचिरोलीतल्या एआरबी या खाजगी कंपनीच्या बसमध्ये हा प्रकार करणारा भाजपचा नेता रवींद्र बावनथडे याला एका वीस वर्षीय तरुणीशी बसमध्ये अश्लील चाळे त्याने केले आणि बसच्या सीसीटीव्हीत हा व्हिडिओ चित्रित झाला. या प्रकरणी ट्रॅव्हल्सचा चालक सारंगधर रामटेके, वाहक राकेश खोब्रागडे, कर्मचारी मच्छिंद्र सहारे आणि सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल करणारा अंकुश रणदिवे या चौघांना अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान पीडितेच्या तक्रारीनंतर कालच रवींद्र बावनथडे याला देखील अटक करण्यात आलेली होती. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी सरिता कौशिक आता आपल्याबरोबर आहेत. सरिता, या सगळ्या संदर्भात आता भाजपनं या पदाधिकाऱ्याची हकालपट्टी केलेली आहे का?
माहिती समोर येते आहे त्याप्रमाणे, माफ करा, जी माहिती समोर येते आहे त्याप्रमाणे भाजपाने एक पत्रक काढल्याचं कळतं आहे. जिल्हा अध्यक्ष अशोक नेते जे खासदार सुद्धा आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की बावनथडे यांना तीन चार महिने आधीच भाजपानं पक्षाच्या बाहेर काढलेलं आहे आणि असं याआधी मात्र कुठलंही पत्रक नव्हतं, अशी माहिती नव्हती. त्यांची ही सुद्धा माहिती आहे की त्यांच्या जागी दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला नियुक्त करण्यात आलेलं नाहीये. खरं तर अशोक नेते यांना हे पत्रक तिथं जे काही आता राजकारण सुरू होतं आहे त्याच्यामुळे करावं लागलंय का, हा सुद्धा प्रश्न आहे. आज महिला काँग्रेसनं हे संपूर्ण प्रकार लक्षात घेता तिथं या प्रकरणात उडी घेतलेली आहे. काँग्रेसनं भाजपाच्याच विरोधात आता आंदोलन सुरू केलेलं आहे व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे. त्यामुळे भाजप काँग्रेस असं हे सर्व राजकारण तिथं आता रंगत आहे.
हम्म हम्म हम्म
बावनथडे हे भाजपात निष्क्रिय होते, काहीही काम करत नव्हते असं अशोक नेते यांचं म्हणणं आहे. मात्र हे जरी त्यांनी पत्रकात म्हटलं असलं तरी अशोक नेते यांच्याशी संपर्क होऊ शकलेला नाहीये. प्राजक्ता.
सरिता, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर भाजपनं या सगळ्या संदर्भात आता हकालपट्टी केलेली आहे असं त्या ठिकाणच्या स्थानिक नेत्यांकडून सांगितलं जात आहे. मात्र बसमधला हा व्हिडिओ व्हायरल करणारे ते चौघे सध्या अटकेत आहेत. चालक वाहकासह व्हिडिओ व्हायरल करणारा सध्या अटकेत आहे. भाजपचे नेते रवींद्र बावनथडे यांच्यावर देखील बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला आहे. या तरुणीने या संदर्भातली तक्रार दाखल केल्यानंतर हा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झालेला आहे. आणि आता या सगळ्या संदर्भात भाजपनं देखील सांगितलेलं आहे की भाजपचं म्हणणं आहे भाजपने हात झटकलेले आहेत, या आधीच दोन ते तीन महिन्यांपासूनच आम्ही त्यांना भाजपमधून काढून टाकल्याचं देखील आत्ताच सरिता कौशिक यांनी सांगितलेलं आहे.